ठिकाणी स्वागत आहे. आज आपला टॉपिक आहे सर्वनाम. वेगळ्या पद्धतीने घ्यायचं आहे, परफेक्ट घ्यायचं आहे. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये जे जे सुटलेले ते सगळं घेणार आहे आणि बेसिक तर सगळं घेणारच आहे. मोठा टॉपिक आहे, नोट्स माझ्याकडे रेडी आहेत, पण मार्क्स देणारा आणि मार्क्स विचारला जाणारा टॉपिक मराठी व्याकरणामधला, हे लक्षात घ्या. सुरुवात करतो आहे. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. लाईव्ह सेशन मराठी मी सगळं घेणार आहे, डिटेलमध्ये घेणार आहे. ओके, चला सुरुवात करूया. या ठिकाणी पहिला मुद्दा सर्वनाम. सर्वनाम कशाला म्हणायचं? सर्वनामाची व्याख्या सुद्धा विचारली गेली आहे तुम्हाला. काय सर्वनामाला ना एक असा समानार्थी शब्द जर तुम्हाला विचारला ना, तो येतो प्रतिनाम. काय प्रतिनाम म्हणजे हे जे नाम आहे का नाम, नामाच्या ऐवजी जे वापरले जातं का त्याला आम्ही सर्वनाम म्हणतो. आनंद उठला, आनंदाने दात घासले, आनंदाने आंघोळ केली, आनंद शाळेत गेला, असं आनंद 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 पुन्हा पुन्हा तेच नाम जर तुम्ही उच्चारलं तर तुम्हाला कसं वाटणार? बरं नाही वाटणार. पुन्हा पुन्हा आनंद कशाला म्हणायचं? त्याच्याऐवजी तो उठला, तो गेला, तो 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 तो, त्याने अभ्यास केला, त्याच्या घरी पाहुणे आले, म्हणजे आनंदाच्या ऐवजी, नामाच्या ऐवजी आम्ही जे वापरतो ते प्रतिनाम, ते सर्वनाम, हे लक्षात ठेवा. मग म्हणजे याचा वापर कशासाठी होतो? हे नामाची पुनरावृत्ती टाळत, पुनरावृत्ती टाळण्यासाठी. उद्या तुम्हाला सोपा प्रश्न विचारला की सर्वनामाचं मुख्य कार्य काय, तर नामाची पुनरावृत्ती टाळणे. तुम्हाला हे ना पुस्तकामध्ये असं अशा पद्धतीने नाही देणार, तुम्हाला विचारलं. आता सर्वनामाला नामांचा अर्थ प्राप्त होतो का असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर तुम्ही काय म्हणणार? सर्वनामाला नामाचा अर्थ प्राप्त होतो का? नामाचा अर्थ, सर्वनामाचं लिंग, वचन, विभक्ती नामासारखंच असतं का? यस, जे नामाचं लिंग आहे तेच सर्वनामाचं लिंग राहणार, हे लक्षात ठेवा. हे इंटरेस्टिंग आहे, हे महत्वाचं आहे. नामाबद्दल वापरले जाणार. बघा बरं, स्वतंत्र अस्तित्व नसलेलं. तुम्हाला जर उद्या विचारलं की सर्वनामाला स्वतंत्र अस्तित्व आहे का, तर नाही. स्वतंत्र अस्तित्व नसलेला शब्द आहे सर्वनाम.
मी आहे ना सर्वनामाचे तीन वैशिष्ट्ये सांगितले. एक तो नामाच्या ऐवजी वापरला जातो, दुसरं नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वापरला जातो आणि तिसरं त्याला स्वतंत्र अस्तित्व नाहीये. सर्वनामाबद्दल हे तीन विधान जर लक्षात ठेवले ना, तुमची व्याख्याही होती, तुमचं सगळंच होतं. आणखी काही पुस्तकामध्ये ना याला प्रतिनिधी असं सुद्धा म्हटलं जातं. जसं प्रतिनाम म्हटलं जातं तसं प्रतिनिधी असंही म्हटलं जातं. हे जास्त पुस्तकात नाहीये पण आहे. सगळ्या पुस्तकांचा सार तुम्हाला रोहिदास चुंदी पाटलाकडे भेटणार. चला सगळ्यांचं स्वागत आहे. मुकुंदजी, विश्वजीत, अर्चू, सुनील, दादासाहेब, अश्विनी, नेहा, पवन, उषा, रीना, सुकन्या. चला पटपट जॉईन व्हा, आपल्या मित्र मैत्रिणींना जॉईन करा. मराठी याच्यापेक्षा सोपं तुम्हाला कोणी शिकवणार नाही आणि एवढं डीपमध्ये कोणी शिकवणार नाही. सध्या आपलं रिलॅक्स चालू आहे, एकदम डिटेलमध्ये चालू आहे. चला पटपट. पोपटराव, शाजीबजी, वंदना, अर्जुन, सोहेल, गीता. चला नवीन खूप सारे मित्र आहे. किती जण नवीन आहे, खूप नवीन दिसत आहेत मला आता कार्यकर्ते. आता तुम्हाला आहे ना दोन प्रश्न विचारले जातात, दोन, मी दोन्हींची उत्तर देतो. एक म्हणजे सर्वनामाचे प्रकार किती आहेत आणि दुसरं एकूण सर्वनामे किती आहेत. सर्वनाम किती आणि प्रकार किती. तुम्हाला प्रकार विचारले 6, सर्वनाम विचारले 9. बघा बरं, 6चं उलट गेलं तिकडे, फिरवलं त्याला किती अंशामध्ये. यस, नवीन बॅच चालू झालेली आहे. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्ही घेऊ शकता. सर्वनाम 9 कोणते मग? मी माहिती तुम्हाला, मी स्वतःसाठी, तू समोरच्यासाठी, मी तू माहिती, मी तू. तिसराचे तो लांब असेल, जवळ असेल त्याला तुम्ही हा म्हणणार. मी, तू, तो, हा. ओके. जो कोणी तिसराच असेल तो जो कोण, कोण हे नक्की माहित नाही, अनिश्चित आहे, तो कोण सुद्धा आम्हाला माहित असला पाहिजे. एखादा काय सुद्धा असेल, आपण सुद्धा असेल आणि स्वतः आपण घेणार आहोत. ते चांगलं कळतं म्हणतायत नक्कीच. आवाज येत नाही का नीट? वंदनाताई म्हणतायत आवाज येत नाही. सर्वनाम नाव, मग सर्वनामाचे प्रकार किती? हे पाठ झालं का? मी, तू, तो, हा, जो, को. हे बघा जोडे सांगतो तुम्हाला. मी तू, मी तू तो असंही तुम्ही म्हणू शकता. मी तू तो, त्याच्यानंतर हा जो, हे कोण काय, आपण स्वतः. मी तू तो, हा जो, कोण काय, आपण स्वतः. विषय क्लोज.
आता याचं वर्गीकरण 6 प्रकारामध्ये. 6 प्रकार कोणते माहिती आहे? पहिला आहे तो पुरुषवाचक. आता पुरुषवाचक मध्ये कोणते येतात ते मला तुम्ही सांगणार. पुरुषवाचक. दुसरा येतो दर्शक. तिसरा येतो संबंधी. हे बघायचे आपल्याला, या प्रत्येकावर प्रश्न आलेले, प्रत्येकावर संबंधी. त्याच्यानंतर प्रश्नार्थक, पुढे सामान्य, बघा बरं, प्रश्नार्थक, सामान्य आणि शेवटचा तो आत्मवाचक. ते जे शेवटचे का ते आपण आणि स्वतः, ते आत्मवाचक मध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6. तुम्हाला 9 सर्वनाम कळाले, 6 प्रकार कळाले, 6 प्रकाराची उदाहरणं तुम्हाला आता कळवायची. एवढं झालं की सर्वनामावरचे, याच्या बाहेर काही प्रश्न येतच नाही. सोपं सोपं सांगतोय मी तुम्हाला, याच्या बाहेर काही येतच नाही. आता तुम्ही म्हणाल चला होऊन जाऊ दे मास्तर, काय होऊन जाऊ दे, एक एक टाईप होऊन जाऊ दे. पहिला टाईप आहे पुरुषवाचक. आता याच्यात नावातच आहे पुरुष, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष. सर्वनामातून कोणता पुरुष दर्शवला जातो तो प्रकार या ठिकाणी. बस, म्हणजे बोलणारा स्वतःबद्दल बोलतोय का, समोरच्याबद्दल बोलतोय की तिसऱ्याबद्दलच बोलतोय. बघा याच्यात सरळ असतं, स्वतःबद्दल बोलत असेल त्याला प्रथम पुरुषवाचक आम्ही म्हणणार, समोरच्याबद्दल बोलत असेल त्याला आम्ही द्वितीय पुरुषवाचक म्हणणार, तिसऱ्याबद्दलच बोलत असेल त्याला आम्ही तृतीय पुरुषवाचक म्हणणार. जमतंय? चौथा पुरुषच नाही या ठिकाणी, लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणाल स्वतःबद्दल बोलायचं, तुम्ही म्हणणार मी चाललो गावाला, मी गावाला चाललो. आपण सर्वजण गावाला जाऊ, आपण सर्व अभ्यास करू. स्वतः त्यांनी कष्ट केले पाहिजे, स्वतः मी स्वतः कष्ट करणार, असं बरं का. स्वतः ना वेगवेगळ्या पद्धतीने वापरलं, मी स्वतः कष्ट करणार, मी, आपण, स्वतः. आणि तुम्ही इथे या मीच आहे ना एक अनेक वचनीमध्ये आम्हीच वापरले होते एक, म्हणजे प्रथम पुरुष मधला एक वचन मी, अनेक वचन आम्ही. आता याच्यात पुन्हा एक वचन अनेक वचन तेही पडतं, तेही लक्षात घ्या. म्हणजे पुरुषाच्या मधले 4 लक्षात ठेवायचे, मी, आम्ही, आपण, स्वतः. पाठ झाले का? किती जणांचे पाठ होत आहेत? पाठच झाले पाहिजे मला. आणि बनवा प्रत्येकाचं एक एक वाक्य मला सांगा बरं. चला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा वहीमध्ये लिहा तुम्हाला गृहपाठ. कारण ते वाक्य काय आता तुम्ही काही एकदम लहान नाही राहिले की तुम्हाला वाक्यही सांगावे. मी बनवणार आहे तुम्ही वाक्य, तुमच्यासाठी गृहपाठ आहे. चला आज मी जेवढे सर्वनामं सांगणार आहे सगळ्यांची वाक्य तुम्ही बनवायची, वहीमध्ये बनवायची, कमेंट्स करा, काय करायचं ते करा. आता द्वितीय म्हणजे काय माहिती का? समोरच्या बद्दल, ज्याच्याशी बोलतोय ना आम्ही त्याच्याबद्दल बोलायचं आम्हाला, त्या समोरच्या बद्दल. म्हणजे एकटा असेल ना तो, त्याला तू तू म्हणणार, तू हा नेहमी दीर्घ असतो. आणि अनेक असतील ना ते दोघं तिघ जण, त्याला तुम्ही म्हणणार. बस तू आणि तुम्ही, समोरच्या बद्दल आम्ही बोलत असेल तर. आता हे जे आपण आणि स्वतः आहे का, हे समोरच्याला सुद्धा आपण आतमध्ये या, तुम्ही स्वतः जा ना. म्हणजे बघा, हे आपण आणि स्वतः प्रथम मध्ये आणि द्वितीय मध्ये सुद्धा वापरल्या जातं, हे जरा नीट लक्षात ठेवा. आपण आणि स्वतः कुठे कुठे वापरल्या जातं लक्षात ठेवा. चला, उत्तर देतायत, चांगली गोष्ट आहे, प्रत्येक जण प्रयत्न करा, उदाहरणं बनवण्याचा प्रयत्न करा, कारण की हे लहान लहान गोष्टी आहे पण हे महत्वाचे आहे. तृतीय पुरुषवाचक कशाला म्हणतो तुम्ही? तृतीयमध्ये ना तिसऱ्याबद्दलच बोलतायत, तुम्ही नाही, तुमच्या समोरचा नाही. आपल्याला ती सवय असते ना, जो समोर नाही का त्याच्याबद्दल काहीतरी बोलायचं. म्हणजे तू एक आहे, तुझा मित्र एक आहे, तुम्ही दोघांबद्दल नाही बोलत, तुम्ही म्हणता ती सध्या काय करते. हे जे ती सध्या काय करते का, ती तृतीय आहे. आता हे ती म्हटलं की आता जरा चांगलं लक्ष, हे कसं आता आमचं लक्ष एकदम ओके मध्ये. ते सध्या काय करतात, त्या काकू सध्या काय करतात. ते काकू जरी झाले असले तरी तुम्हाला अजून तिसऱ्याबद्दल, किंवा ते सर आता सध्या काय करतात, ते सर रिटायर झाले का, तिसऱ्याबद्दल हे सगळं जमतंय का, जमतंय का, कळतंय का? मराठी आहे ना पाठच, अख्खं मराठी व्याकरण मी असं शिकवणार आहे. किती जणांना शिकायचं मराठी व्याकरण? मराठी व्याकरणामध्ये ना एकही मार्क नाही जाता, तुम्हाला आत्ताच सांगतो मी, एकही मार्क नाही गेला पाहिजे. जातात बऱ्याच जणांचे, पण ज्यांनी अभ्यास केला त्यांचे नाही जात. तुमचे मी नाही जाऊ देणार जर प्रामाणिकपणे केला तर अभ्यास. आता पुढचं येतं बघा, पहिला प्रकार एंड, पहिला एंड. दुसरा प्रकार जो आहे ना तो आहे दर्शक सर्वनामांचा. दर्शक म्हणजे काय? दाखवणे. एखादी वस्तू जवळ आहे किंवा दूर आहे, ती वस्तू दाखवण्यासाठी, एकतर ती जवळची असेल किंवा दूरची असेल, ती वस्तू दाखवण्यासाठी दर्शक सर्वनाम आहे. मग जवळची वस्तू किंवा जवळची व्यक्ती दाखवायची, तुम्ही काय म्हणणार हो? हा काही, हा इथे उभा आहे, हा, ही, अनेक जण असतील तर हे, लांब असेल तर तो, ती, ते. संपला ना विषय. बघा आता तुम्ही म्हणाल मास्तर सर्वनाम तर तुम्ही नवच सांगितली होती, हे आता इकडून आले पिल्ले, हे त्याचे एक वचन अनेक वचन वगैरे ते आहे. लिंग आणि वचनामधला जो बदल आहे ते हे घोळा आहे. ओके, त्याच्यामुळे इथे ताण घेऊ नका, मूळ नवच आहे, त्या नवला बाधा होणार नाही, लक्षात ठेवा.
बनवा या प्रत्येकावरचं एक एक वाक्य बनवा, तुम्हाला जी आठवेल ती बनवा. या प्रत्येकावरचं एक एक वाक्य तुम्हाला बनवायचं आहे. मी पुढे जातोय. 3 नंबरचं टाईप, दर्शक संपलं ना. काय दर्शक मध्ये आणखी दर्शक ना जे सर्वनाम असतं ना त्याच्यानंतर कधीच नाम येत नाही, हे लक्षात ठेवा. कधीच नाम येत नाही. इथे एक लहानसा नियम आहे, याच्यानंतर नाम येत नाही. हा एक लहानसा मुद्दा आहे, याच्यावर एकदा प्रश्न आला होता म्हणून मी देतोय, लक्षात ठेवायचे. ओके, मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे तो म्हणजे दर्शक म्हणजे एक सार्वजनिक विशेषण म्हणून एक प्रकार असतो याच्यात. आता हे जसं दर्शक सर्वनाम आहे का, तसे दर्शक विशेषण किंवा त्याला सार्वनामिक विशेषण, म्हणजे त्याला असं दर्शक सार्वनामिक विशेषण म्हणतात. काय भानगड एक थोडक्यात समजावून सांगतो, एवढ्या डीपमध्ये विचारणार नाही, पण उद्या विशेषण म्हणून जर वापर झाला, तुम्हाला माहिती आहे शब्दांच्या जातीचे बदल होत असतात, काही वेळेस एकच शब्दाची जाती दुसरी म्हणून त्या ठिकाणी वापरली जाते. कसा होतो तो बदल ते मी तुम्हाला सांगतो आहे. इंटरेस्टिंग आहे. समजा तुम्ही म्हटले की ते झाड आहे. ओके, बघा एक वाक्य मी तुम्हाला दिलं, ते झाड आहे. आता या वाक्यामध्ये जर तुम्हाला विचारलं की ते हे काय आहे, तर तुम्ही काय सांगणार की दर्शक सर्वनाम आहे. पण मी हेच वाक्य तुम्हाला म्हणलो, ते झाड हिरवेगार आहे. काय म्हटलं मी? ते झाड हिरवेगार आहे. बघा बरं, वाक्यात काय बदल झाला? इथे हिरवेगार हा शब्द अतिरिक्त आला बस. हिरवेगार हे काय आहे? विशेषण आहे. ज्या वाक्यामध्ये विशेषण आलं त्याला आम्ही सार्वनामिक विशेषण असं म्हणतोय. त्या हे जे झाड आहे का ते जे आहे का इथे सार्वनामिक विशेषण म्हणून वापरलं गेलं या ठिकाणी. थोडस जास्त डीप मध्ये जात नाही मी, बस तेवढंच. आता पुढचा दर्शक नंतरचा प्रकार जो असतो ना तो असतो संबंधी सर्वनामाचा. तिसरा प्रकार असतो संबंधी. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की एकच त्याच्यासाठी एक शब्द सांगितला होता, त्याच्या आता तुम्हाला इकडे वेगवेगळे होईल. संबंधी, जो, जे, ज्या, जी, त्या जो पासूनच बनलं बरं आहे. ते आपण संकेतार्थी वाक्य बघतो ना, जे तळे राखतील ते पाणी चाकतील, जो तळे राखेल तो पाणी चाकेल. हे जे आटदर्शक असतं का बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आटदर्शक किंवा संकेतार्थी वाक्यामध्ये या सर्वनामांचा मुख्यत्वे वापर होतो, हे नीट लक्षात ठेवा. तुम्हाला उद्या प्रश्न विचारेल की आटदर्शक वाक्यामध्ये कोणतं सर्वनाम वापरलं जातं.
ओके, मनीषा ताई काय म्हणतायत, आज मी टेस्ट पेपर सोडवले, जीकेचे खूप हार्ड आहे, माझे खूप आन्सर चुकले, एक लाईव्ह लेक्चर घ्या म्हणजे लक्षात राहील. ऑलरेडी आपण त्याच्यावर लाईव्ह सेशन घेतलेले आहेत क्वेश्चन पेपरवरती. तुम्ही जर ॲपमध्ये जाऊन बघितले तर तुम्हाला दिसतील मला वाटतं. ॲपमध्ये आहे ते जरा बघा, थोडा वेळ द्या, जमेल तुम्हाला त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. म्हणजे आता तुम्हाला मी म्हटलो जे पेराल ते उगवेल, जे पेराल ते उगवेल. बघा वाक्य, तुम्हाला कोणते वाक्य आठवतात सांगा बरं मला. यावरून कोणकोणते वाक्य तुम्हाला आठवतात? इथलचे वाक्य आले पाहिजे, संबंधीचे वाक्य तुम्हाला जमले पाहिजे. जे पेराल ते उगवेल असं मी एक वाक्य म्हटलो. मी म्हटलो जो प्रेम करतो तो कवी होतो. बघा, जो प्रेम करतो तो कवी होतो. आता इथे सुद्धा जो तो जे आहे काय हो, तुम्ही म्हणाल मास्तर कवी व्हायचं असेल तर प्रेम करावं लागेल का? असं वाक्य आहे, मला काही माहित नाही, आपण काही त्यात अजून पडलो नाही. ओके, आता संबंधी सर्वनाम, संबंधी सर्वनाम तुम्हाला माहित असली पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी काही वेळेस आहे ना, आता मी म्हटलो गरजेल तो पडेल काय, एक असा एक प्रकार असतो, गरजेल तो पडेल काय. इथे ना लुप्त स्वरूपात, अदृश्य स्वरूपामध्ये एक सर्वनाम दडलेलं आहे, माहित तुम्हाला? अदृश्य सर्वनाम म्हटलं जातं त्याला. हा जो तो आहे का, याची जोडी इथे गायबच करून टाकली त्यांनी. जो गरजेल तो पडेल काय, ते काही वेळेस संबंधित सर्वनाम हे अदृश्य स्वरूपात सुद्धा असतं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. कळतंय का? जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला. अर्चुताई बरोबर सांगतात. नेहाजी म्हणतायत जो प्रयत्न करतो तो शिकतो. मनीषाताई जो झिजेल तो चमकेल. अगदी बरोबर. काय जबरदस्त उदाहरण तुम्ही देताय. हेच करायचे, पुस्तकात आहे तेच उदाहरण दिली पाहिजे असं कोण म्हणताय? ओके, आता इथे घोळ काय माहिती का, आणखी एक इथे एक मुद्दा आहे, अनुसंबंधी सर्वनाम. अनुसंबंधी तुम्हाला माहित असलं पाहिजे, मुद्दाम सांगतोय. तुम्ही म्हणाल माहिती आहे आम्हाला हे जे जे इथलचं जे जो हे संबंधी हो, पण हे तो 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 ते हे काय, हे संबंधी आहे, हे अनुसंबंधी आहे. त्याच्या जोडीला जे येत आहे का त्याला आम्ही अनुसंबंधी म्हणतोय, लक्षात ठेवा. जे पेटले आहेत ते पोस्ट काढतील. रितुताई अगदी बरोबर.
अनुसंबंधी कळालं का? चालता बोलता सांगून टाकतोय मी काही गोष्टी, तुम्ही पटकन ते डोक्यात घ्यायचं आहे. संबंधी आणि अनुसंबंधी दोन्ही कळाले पाहिजे. सगळ्यात सोपा याच्यातला जो टाईप आहे ना तो हा आहे, पण तो फसवतो कसा तेही सांगतो मी तुम्हाला. प्रश्नार्थक एक सर्वनाम असं आहे की जे प्रश्नार्थक म्हणून सुद्धा वापरलं जातं आणि तेच सामान्य म्हणून सुद्धा वापरलं जातं. कोणता असेल सांगा बरं मला. चला, प्रश्नार्थक मध्ये कोणतं येईल मला सांगा. प्रश्न विचारण्यासाठी जर वापर झाला ना तरच ते प्रश्नार्थक. त्यामध्ये ते एक कोण आणि दुसरं काय, पण याचा प्रश्न विचारण्यासाठी वापरला झाला तरच इथे. चला उत्तर द्या मला, हे उदाहरण सांगा. चला सांगा उदाहरण, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी म्हटलो त्याने काय खाल्ले. आता मी जर म्हणतोय त्याने काय खाल्ले, काय खाल्ले प्रश्न विचारण्यासाठी वापरला आहे. तिकडे कोण आहे, बघा प्रश्न विचारतोय मी, तिकडे कोण आहे. थोडं लक्ष द्यायचं आहे तुम्हाला, पुढे एक आणखी प्रकार येणार आहे वेगळा. इथे प्रश्न विचारण्यासाठी म्हणून याला आम्ही प्रश्नार्थक सर्वनाम म्हटलोय, पण याचाच थोडासा वेगळा एक प्रकार असतो तो म्हणजे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. बघा बरं, सामान्य किंवा अनिश्चित इथे वापर कसा होतोय, दोघांमधला जर फरक तुम्हाला एकदा कळाला तर तुमचा मार्क चुकत नाही, नाहीतर इथे मार्क जातो. तुम्ही म्हणाल कसं काय भानगड, मी म्हटलो कोण ही गर्दी, बघा कोण ही गर्दी, इथे तर उद्गार काढलाय मी, हा कोण प्रश्न विचारत नाहीये म्हणून हे अनिश्चित आहे, कोण माहीतच नाहीये, अनिश्चित आहे. सामान्य म्हणतोय आम्ही, बघा बरं शब्दांमधला फरक लक्षात घ्या. हे सामान्यचे उदाहरण जरा आणखी तुम्हाला लक्षात घ्यावे लागेल. मी म्हटलो काय या गारा, काय या गारा, बघा बरं इंटरेस्टिंग आहे. हे कोण आणि काय प्रश्न नाही विचारते तुम्हाला, हे प्रश्न विचारत नाही. मी तुम्हाला म्हटलो कोणी कोणास हसू नये, असं जेव्हा कोणी कोणास हसू नये म्हटलंय ना तिथे प्रश्न विचारलाच नाहीये. जर प्रश्न विचारलाच नाहीये तर त्याला प्रश्नार्थक म्हणायचंच नाहीये. किती जणांच्या डोक्यात पक्क बसलं, किती जण प्रश्नार्थक आणि सामान्यमधला फरक मला सांगू शकतील. आणखी तुम्हाला आहे ना याचे आणखी 5 उदाहरणं आणि याचे 5 उदाहरणं हे लेक्चर संपल्यावर लिहून काढायचे वहीवर, ते लिहिलेच पाहिजे तर तुम्ही परफेक्ट होणार, नाहीतर इथे चुकता. तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला 5 उदाहरणं शोधायला ना 10 मिनिटं लागणार आहे, एवढे सहज सापडत नाही उदाहरणं सामान्यची.
बघा, करणार ना गृहपाठ, मी पुढे जातोय. पुढचा प्रकार फार भारी आहे, तो म्हणजे आत्मवाचक. हे पाठच पाहिजे. हा आवडीचा प्रश्न आहे सगळ्यांचाच, म्हणजे MPSC पासून तलाठी ग्रामसेवकाचा. आत्मवाचक, आत्म, आत्म स्वतः, स्वतः हा आत्मवाचक म्हणजे एक असा स्वतंत्रपणे विचारलं की स्वतः हे सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे, तर तुम्हाला म्हणावं लागतं हे आत्मवाचक आहे. स्वतःबद्दल माहिती सांगते, पण ते नाम किंवा सर्वनामानंतर आलं ना तर तो कार्यक्रम जमतो बरं का. इथे दोन आहे, एक आत्मवाचक मधला स्वतः हे तर परफेक्ट आहे आत्मवाचकच, पण हा आपण हे सर्वनाम आहे ना याच्यात घोळ होतो. तुम्हाला वाक्यात आहे ना आपण दिलं जातं आणि विचारतात हे आत्मवाचक आहे की पुरुषवाचक आहे. आणि पुरुषवाचक मध्ये प्रथम द्वितीय मध्ये बघितलं आपण त्याला, मग ओळखायचं कसं? आपण हे जर अनेक वचनी असेल तर ते पुरुषवाचक असतं, लक्षात ठेवा. हे जर अनेक वचनी आलं ना, एकट्याबद्दल वापरलं ना तुम्ही म्हणणार हे आपण करून दाखवते हे काम. हे जेव्हा तुम्ही आपण करून दाखवते हे काम म्हणलं ना, एकटे एकटे असाल ना तर तुम्ही स्वतःबद्दल बडाई मारतायत. पण तुम्ही जर म्हटले ना 4-5 जण आपण सर्वजण मिळून हे काम करू, आपण सर्वजण जेव्हा तुम्ही म्हणतायत ना तेव्हा हे पुरुषवाचक आहे, तेव्हा हे पुरुषवाचक आहे. इथे लक्षात ठेवा, इथे घोळ करू नका. हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. याच्यामध्ये अनेक उदाहरणं तुम्हाला भेटतील. आपण जर म्हणलं तुम्ही आपण हे स्वतःसाठी सुद्धा वापरतात आणि समोरच्यासाठी सुद्धा वापरतात. आपण जाऊन आलं तर बरी होईल, म्हणजे समोरच्याबद्दल लक्षात घ्या. इथे दोन्ही मुद्दे या ठिकाणी वापरले जातात. आता मी म्हटलो मी स्वतः त्याला पाहिले, मी स्वतः त्याला पाहिले. आता हे स्वतः म्हटल्यावर इथे काही घोळ नाहीच, याला सरळ सरळ आत्मवाचकमध्येच टाकायचं. स्वतःमध्ये काही घोळच नाहीये, स्वतःमध्ये काही घोळच नाही. ती आपणहून निघून गेली, ती आपणहून निघून गेली. इथे एक घोळ सांगतो तुम्हाला मी. हे काय हो, सर्वनाम आहे. सर्वनामाच्या नंतर किंवा नामाच्या नंतर जेव्हा येतं का तेव्हा ती 100% आत्मवाचक असतं आपण. पण आपण जर सुरुवातीला आला, वाक्याची सुरुवातच आपण होत असेल ना, आपण तिकडे जाऊया, आपण तिकडे जाऊया, वाक्याची सुरुवात जर आपण होत असेल, हे कोणी सांगणार नाही तुम्हाला, सुरुवात जर आपण होत असेल ना ते पुरुषवाचक असतं. आपण सुरुवातीला जर आलं तर ते पुरुषवाचक, आणि ते जर नाम किंवा सर्वनामानंतर आलं तर ते आत्मवाचक. किती सोपं आहे, किती जण लिहून ठेवतायत. आपण आलात बरं झाले, हे जे आपण आलात बरं झाले म्हटलं का ते पुरुषवाचक मध्ये जाईल.
लक्षात घ्या, आपणच्या आधी काहीतरी नाम किंवा सर्वनाम आलं तरच ते आत्मवाचक येते. आपण एक नंबरला आलं ना, ते कधीच आत्मवाचक नसतं. किती जणांना पहिल्यांदा कळतंय मला सांगा, किती जणांना पहिल्यांदा कळतंय? म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक सूत्र सांगतो. आत्मवाचकचा आपण ओळखायचं असेल ना तुम्हाला, नाम किंवा सर्वनाम आधी का आपण आला पाहिजे तरच तो आत्मवाचक. खत्तम विषय, टाटा बाय बाय. आणि जर आपण आधी आलं नंतर नाम सर्वनाम आलं तर ते पुरुषवाचक. किती जणांना जमतंय मला सांगा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. हा, आपण काही वेळेस काय होतं माहिती का, काही वेळेस काही म्हणी वगैरे वापरले असतात, तिथे आपण एक नंबरला येतो तरी सुद्धा ती आत्मवाचक असतं. म्हणजे मी म्हटलो आपण चांगले वागलो तर आपल्याला चांगलं फळ मिळेल, मग ही म्हण आहे तिथे ती आत्मवाचक मध्येच येईल. म्हणीमध्ये स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, ते स्वतः तर ते कुठेही येऊ द्या, ते आत्मवाचकच आहे. पण काही म्हणींमध्ये आपण असे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, तू म्हटली ते आपण एक नंबर आलं त्या आत्मवाचक कसं येईल, पण ते आपण असे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला ही म्हण आहे. म्हणीमध्ये जर आपण सुरुवातीला आलं तर ते आत्मवाचक आहे. थोडं हटके, थोडं वेगळं आहे, लक्षात ठेवावं लागेल. मुद्दाम सांगतोय, सगळे नियम सांगतोय, परफेक्ट सांगतोय. माझे जे नोट्स आहेत त्या नोट्स तुम्हाला मी Abhyas Katta ॲपवर देतोय. मला वाटतं त्या जर तुम्ही वाचल्या तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कसाही प्रश्न येऊ द्या, तुमचं काही म्हणजे एकही मार्क जाणार नाही असं मला तरी वाटतं. ओके, आता पुढचा एक प्रश्न असा येतो, सर्वनामाचा लिंग विचार. सर्वनाम लिंगानुसार बदलणारी सर्वनाम किती असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आणि दुसरा प्रश्न तुम्हाला विचारला जातो की वचनानुसार बदलणारी सर्वनाम किती. किती जणांनी पाठ करून ठेवलंय मला सांगा. म्हणजे मी शिकवण्याच्या आधी ऑलरेडी मी याच्या आधी सुद्धा तुम्हाला शिकवलंय, पण आता जरा वेगळ्या पद्धतीने आपण घेतोय, थोडंसं वेगळं घेतोय, मुद्दाम घेतोय. परफेक्टच करायचं मला, मराठी असेल इंग्लिश असेल परफेक्टच करायचंय. बघा, तुमचं लिंगानुसार बदलणारी सर्वनाम तीनच आहे. कोणती? तो, हा, जो. तो, हा आणि जो. मग तोचे लिंग कसे बदलतात? तो पुल्लिंगी, ती स्त्रीलिंगी, ते नपुसकलिंगी. इकडे हा पुल्लिंगी, ही स्त्रीलिंगी, हे नपुसकलिंगी. जो, जी, जे लिंगानुसार बदलणारी सर्वनामं तीन आहेत, लक्षात ठेवा, परफेक्ट. वचनानुसार बदलणारी सर्वनामं किती आहेत? 5 आहेत. बघा इथे 3 लक्षात ठेवा. हा प्रश्न आलाय बरं, किती जणांनी जुन्या प्रश्न तरी का बघितले आणि किती हा प्रश्न बघितला मला ते सांगा. जुने पेपर्स मी तुमचे घेणार आहे सगळे, मी घेणार आहे, मी सोडणार नाहीये. याच्या आधी खूप सारे घेतले, ॲपवर जाऊन बघा.
1500 लेक्चर्स म्हणजे ते हेचे ते काही म्हणजे बिनकामाचं काहीच नाही. त्या 1500 लेक्चरमध्ये एक एक लेक्चर महत्वाचं आहे. एक एक लेक्चर मेहनत करून बनवलेलं आहे, लाईव्ह घेतलेलं आहे. मी तू, बघा पहिलं मी आहे, तुम्हाला माहिती मीचं काय होणार, तूच काय होणार, बघा वचन आहे, सांगा मला, अनेक वचनही तुम्ही सांगत चला. तोच काय होणार, याचं अनेक वचन होणार, तो एकटा आहे तर त्याचे अनेक वचन काय होणार, हा एकटा आहे त्याचं अनेक वचन काय होणार, आणि जो एकटा आहे त्याचं अनेक वचन काय होणार. 5 आहे. चलो, 5 वचनानुसार बदलणारी सर्वनाम आहे. 5 वचनानुसार बदलणारी सर्वनाम. तुम्हाला माहिती आहे, मीच आम्ही होणार, तूच तुम्ही होणार, तोच त्या होणार, त्या त्या म्हणतो आम्ही, तोला काय म्हणतो, त्या असं म्हणतो, तूच तुम्ही, ते आम्हाला माहिती आहे. ओके, हाच ह्या होणार. ओके, ते लक्षात ठेवायचं आहे. पुढे मी जातोय विभक्ती. सरळ आहे, विभक्ती प्रत्यय जसं नामाला विभक्ती प्रत्यय लागतो तसे सर्वनामाला विभक्ती प्रत्यय लागतो. तेच त्याचे जे प्रत्यय आहे सला ते सला नाते वगैरे तेच प्रत्यय या ठिकाणी लागणार आहे तुम्हाला. म्हणजे आपण म्हटलो की बाबा तू आहे, प्रथम विभक्तीमध्ये जर तू असेल तर तूच इथे अनेक वचन तुम्ही होतं, इथे प्रथमेमध्ये काही तुला प्रत्यय लागत नाही, पण तुम्ही द्वितीयमध्ये गेले तुचा प्रत्यय ला लागला की तुला होणार, अनेक वचनामध्ये तुम्हा असं होणार. लक्षात घ्या, इथे याच्या विभक्तीवर काही प्रश्न येत नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यात जात नाही. आणखी एक मुद्दा या ठिकाणी जो असतो तो असतो सविकरणी विभक्ती. सर्वनामाला विभक्तीचा प्रत्यय लागून त्याचे जे विकर होतात त्याला सविकरणी विभक्ती असं आम्ही म्हणतो. ते तुम्हाला माहित असलं पाहिजे, तिथे प्रश्न येत नाही, त्यात जास्त मी पडत नाही. Abhyas Katta ॲप आहे, ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच, तलाठी भरती, पोलीस भरती, सरळ सेवा, सगळ्या परीक्षा करायची असतील सरळ सेवेची बॅच आहे. आता मी काय केलंय, फोल्डर बनवले या MPSC आणि कंबाईनचं एक फोल्डर बनवलंय, मला वाटतं पोलीस ग्रामसेवकचं एक फोल्डर बनवलंय, त्याच्यामध्ये ते कोर्स भेटतील. टेस्ट पेपरचं वेगळं फोल्डर बनवलंय, Abhyas Katta ॲपवर सांगतोय, कोर्सेसमध्ये दिसतील ना हे सगळे फोल्डर्स. त्याच्यानंतर सब्जेक्ट वाईज कोर्सचं एक वेगळं फोल्डर आहे, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार आहे आता, सगळं सगळं सोपं जाणार आहे. लाईव्ह लेक्चरसाठी वेगळं त्या ठिकाणी टाईल्स आहे, करंट अफेअर्ससाठी वेगळी आहे, जॉब अलर्ट वेगळं आहे, सगळे बाबी आता आपण परफेक्ट देतोय. म्हणजे ज्यांनी कोर्सला ऍडमिशन घेतलेलं जरी नसेल तरी ॲप तुम्ही बघत राहिले तर तुम्ही अपडेट राहणार आहात. चला, महाडीटी, कृषी सेवक, आरोग्य भरती, सगळं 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 फक्त Abhyas Katta, एकच कट्टा, Abhyas Katta. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. सकाळी पुन्हा पुन्हा येणार मी, थांबतो.